माणुसकी. वानराच्या अपघाती मृत्यूनंतर गावकऱ्यांनी टाळ मृदंगाच्या गजरात केले अंत्यसंस्कार. वानराच्या अंत्ययात्रेला लोटला जनसागर. मालेगाव कंधाने. एरवी अपघातानंतर मदतीसाठी न थांबता आपल्या कामाला लागणाऱ्या धावपळीच्या काळात मालेगाव तालुक्यातील कंधाणे येथील गावकऱ्यांनी जोपासल्या अपघातामध्ये मृत झालेल्या मुक्या प्राण्यांवरही प्रेम करून संवेदना. मृत वानरावर अंत्यसंस्कार व धार्मिक विधी पार पडला. एवढेच नाही तर गावाने त्याचा दहा दिवसाचा दुखवटाही पाळलाय. माणसा एवढंच मुक्या प्राण्यांवरही प्रेम करणाऱ्या या गावकऱ्यांच्या संवेदना चर्चेचा विषय ठरलाय. कंधाने तालुका मालेगाव येथे मंगळवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान एका वानराचा उंच चिंचेच्या झाडावरून खाली पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची बाब तेथील नागरिकांच्या लक्षात येताच ग्रामस्थांनी हळहळ व्यक्त करून त्या वानराला उचलून आणत मारुती मंदिराजवळील शवपेटीमध्ये ठेवले. तर रात्री वारकरी संप्रदाय व गावातील भाविक मंडळीने भजन करीत रात्र जागरण करत काढली. तर दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता गावातील भाविक मंडळी यांच्या सहकार्याने अंत्ययात्रेचे आयोजन करण्यात आले. यावेळी गावातील सर्व महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. वानर हे हनुमंताच्या कुळातील मानण्याची परंपरा असल्याने ग्रामस्थांनी त्या मृत वानराची टाळ मृदंगाच्या गजरात गावातून मिरवणूक काढली. यावेळी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. वानरावर धार्मिक विधी करून अंत्यसंस्कार करण्यात आले. वानर बाबाला श्रद्धांजली अर्पण करून गावाने दहा दिवस दुखवटा पाळण्याचे जाहीर केले असून पुढील दशक्रिया विधी सहा दोन दोन हजार पंचवीस रोजी कंधाणे येथे पार पडणार आहे. हे वानर सात ते आठ महिन्यापासून गावात रहिवासी असल्याने गावातील ग्रामस्थ व महिलांना जणू काही त्याचा लळा लागला होता. आपल्या घरातील सदस्याप्रमाणे त्याच्यावर सर्व विधी पार पाडून कंधाणे गावातील सर्व ग्रामस्थांनी दहा दिवसाचा दुखवटा पाळलाय. या वानराच्या अंत्यविधीसाठी संपूर्ण कंधाणे गाव एकत्र जमल्याने या गावाचे व तेथील नागरिकांचे सगळीकडे कौतुक होत आहे. बघूया सविस्तर वृत्तांत.